ऑलरेडी बाकीच्या कामांमध्ये इतका वेळ जातो की कुठे वेळ असतो आपल्या स्वतःला तयार होण्यासाठी. सकाळी एकदा आंघोळ करून आले की निघाले आपले कामाला. सगळ्यांकडे लक्ष द्यायला वेळ असतो, पण स्वतःकडे मात्र लक्ष द्यायला आपल्याला अजिबात सुद्धा वेळ नसतो. नमस्कार मंडळी, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी जे कोणते व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही ते पाहू शकाल. आणि सबस्क्रायबर शाउट शाउटआउटसाठी जर तुमचं नाव मी घ्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव पिन करा, म्हणजेच काय तर मी माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं नाव घेऊ शकेल आणि कोणी कोणी मला सबस्क्राईब केलं हे देखील तुम्हाला समजेल. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्या गृहिणी घरात आहेत त्या घराच्या बाहेरच अजिबात जात नाही, त्यांच्यासाठीच हा मेकअप लूक असणार आहे. आणि व्हिडिओला सुरुवात पण करणार आहे मी. त्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की आता बऱ्याचशा लेडीज काय करतात की स्वतःकडे अजिबातसुद्धा लक्ष देत नाही. लक्ष देत नाही म्हणजे त्यांना टाईमच मिळत नाही लक्ष द्यायला, वेळ मिळत नसतो. तयार व्हायचं तर असतं पण वेळ मिळत नाही. भरपूर सारी कामं असतात घरामधली आणि त्या कामांमधून अजिबातसुद्धा वेळ मिळत नाही. तयार होण्याची इच्छा तर खूप असते पण हे काम करायचे, ते काम करायचे, हे काम राहिले, ते काम राहिले, ह्या कामांमधून वेळच मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांना सकाळी सकाळी तयार व्हायलासुद्धा वेळ मिळत नाही. अशाच गृहिणींसाठी हा मेकअप लूक असणार आहे. बऱ्याच वेळेस ना आपण कुठं ना कुठेतरी चुकत असतो. आपण आहे ना आपल्या स्वतःकडे अजिबातसुद्धा लक्ष देत नाही. बऱ्याचदा काय होत असतं ना की आपल्याला तयार पण व्हायचं असतं, पण असं होतं ना की घरातली कामं, मुलांची आवरावर, सासू सासऱ्यांचं करणं किंवा मम्मी पप्पांचं करणं आणि घरातली बाकीची भरपूर सारी सारी अशी बारीक सारीक कामं असतात आणि त्यांच्यातून कुठे आपल्याला वेळ असतो ना. आपण सारखं म्हणत असतो ती हे हे जर करत बसलो तर घरातली कामं कोण करणार आणि घरातली कामं केल्यामुळे आपल्याला काय वेळच मिळत नाही. आणि प्रत्येक गृहिणी ही घरातल्या कामांमध्येच व्यस्त असते, त्याच्यामुळे तिला काय वेळच मिळत नाही हे सगळं करण्यासाठी. आणि आपण काय म्हणत असतो की तयार होऊन मला कोण कुठे बघणार आहे किंवा मी मला कुठे बाहेर जायचं आहे, दिवसभर तर मी घरातच असते, त्याच्यामुळे आपण काय तयार होण्याच्या भानगडीत पडतच नाही आणि आपण तयार पण होत नाही आहे, असंच आपण कामाला लागतो आणि आपल्या स्वतःकडे आपण दुर्लक्ष करतो. पण असं न करता आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मोस्टली ना मी भरपूर साऱ्या बायकांना बघितलेलं आहे की फिटनेसच्या बाबतीत तर आहे ना खूप सारं दुर्लक्ष केलं जातं, पण फिटनेसच्या बाबतीतसुद्धा तुम्ही ना तुमच्याकडे तुम्ही लक्ष द्या. मी मी पण माझ्या स्वतःकडे ना फिटनेसच्या बाबतीत खरंच खूप लक्ष देते आणि खरंच चांगलं आहे ते, आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि काढला पाहिजे आपण स्वतःसाठी थोडा का होईना वेळ काढला पाहिजे. वेळ जर काढला तरच आपण आपल्याकडे लक्ष देऊ शकू आणि आपण आपल्याला काय हवं आहे काय नको आहे, आप आपण कसं राहिलं पाहिजे हे सगळं आपण जर आपल्यावर लक्ष दिलं तरच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि थोडासा वेळ आपण आपल्यासाठी तर काढलाच पाहिजे असं मला वाटतं. दिवसभरामध्ये आपल्याला थोडासा तरी वेळ मिळतोच ना, तो आपण आपल्यासाठी दिलाच पाहिजे. सेल्फ केअर म्हणतात ना, तर तर ती केलीच पाहिजे. कारण आपण जर आपल्याकडे लक्ष नाही दिलं तर कोण देणार? त्यामुळे आपण आपल्या आपल्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आपण आपली काळजी घेतली पाहिजे असं मला देखील वाटतं. आणि तुम्ही देखील तुमची स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर अशाच गृहिणींसाठी हा आजचा व्हिडिओ आहे की त्यांना घरात भरपूर सारी कामं असूनसुद्धा त्या झटपट दोन मिनिटांमध्ये कशा तयार होऊ शकतात हेच आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा कधी आपण बाहेर जाण्यासाठी तयार होत असतो ना, त्यावेळेस आपला उत्साह कसा असतो, आपण आरशामध्ये बघतो आणि आरशामध्ये बघितल्यानंतर आपण आपल्यालाच म्हणतो की अरे वा, आज मी खूप छान दिसते, आणि तोच उत्साह आपला दिवसभर राहतो. तशाच प्रकारे आपण दिवसभर कामं करत असतो आणि आपण सतत दुसऱ्यांसाठी राबत असतो, म्हणजे आपल्या घरातल्यांसाठी राबत असतो, पण आपण स्वतःसाठी काहीही करत नाही. सेल्फ लव्ह म्हणतात ना, ते आपण केलं पाहिजे. आपण स्वतःवरती प्रेम केलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करू ना तेव्हाच आपण सगळ्या गोष्टीसुद्धा चांगल्या करू असं मला वाटतं. आणि दुसऱ्यांबरोबर आपण स्वतःची देखील काळजी केली पाहिजे. जशी आपण दुसऱ्यांची काळजी घेतो, आपण आपल्या नवऱ्याची काळजी घेतो, मुलांचा टिफिन करणं किंवा सासू सासऱ्यांची काळजी घेणं हे सगळं आपण करतो, किंवा घराच्या जबाबदाऱ्या असतात, खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात आपल्या अंगावरती, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण पेलत असतो. जेव्हा ह्या जबाबदाऱ्या आपण पार पाडत असतो त्यावेळेस आपण आपलीसुद्धा जबाबदारी पार पा पार पाडायची असते, कारण ती पण एक जबाबदारीच आहे ना. स्व सेल्फ लव्ह, सेल्फ केअर ही सुद्धा एक काळजीच आहे ना. कारण आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो तेव्हाच आपण आपल्यामध्ये बदल घडवू शकतो आणि जेव्हा आपण आपली काळजी घेऊ शकतो तेव्हाच आपण छान राहू शकतो आणि दुसऱ्यांची सुद्धा आपण म्हणजे काळजी घेऊ शकतो. जेव्हा आपण स्वतःची चांगली काळजी घेतो तेव्हाच आपण दुसऱ्याची सुद्धा काळजी घेऊ शकतो असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे आपण सेल्फ लव्ह हे केलंच पाहिजे आणि स्वतःची काळजी देखील घेतली पाहिजे. तर आणि याचा अर्थ असा नाही आहे की सकाळी उठा, मेकअप करा आणि जावा. नो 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 नो, याचा अर्थ असा नाही आहे आणि माझं म्हणणं देखील असं नाही आहे. पण स्वतःची काळजी देखील आपण केली पाहिजे, स्वतः स्वतःकडे आपण लक्ष देखील दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जशी आपण दुसऱ्यांची काळजी घेतो तशी आपण स्वतःची देखील काळजी केली पाहिजे. स्वतःसाठी सुद्धा आपण थोडासा टाईम दिलाच पाहिजे. आता तुम्हीच बघा ना की जेव्हा आपण दिवसभर तयार होतो ना त्यावेळेस आपण किती फ्रेश असतो, किती हॅपी असतो, किती आनंदी असतो, म्हणजे किती छान वाटतं आपल्याला. तशाच प्रकारे आपण असं हॅपी राहिलं पाहिजे. आपण हॅपी राहिलं तर सगळेजण आपल्या अवतीभोवतीचे आहेत ते सगळे हॅपी राहतात. त्याच्यामुळे आपण आपल्यामध्ये चेंज करायलाच हवा ना. तर असा चेंज मी पण माझ्यामध्ये करते आणि मी प्रत्येक वेळी हॅपी राहण्याचा प्रयत्नसुद्धा करते. कितीही टेन्शन असू द्या, कितीही दुःख असू द्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखदुःख चालू आहेत, पण दुःखातूनसुद्धा मार्ग कसा काढायचा हे आपल्याच हातात असतं.
फक्त परमेश्वर ते आपल्याला बुद्धी देत असतो की आपण ते कसं हँडल करतो, आपण कसं पार करू शकतो, तर ते आपल्याच हातात असतं. त्याच्यामुळे आपण पुढे जायचं का मागे राहायचं हे आपल्याच हातात असतं. त्याच्यामुळे आपण आपल्यामध्ये बदल घडवणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि प्रत्येक महिलेनं जर ठरवलं ना की मी ही गोष्ट करणार आहे तर ती केल्याशिवाय राहत नाही आणि करतेच ती. त्याच्यामुळे ना तुम्ही दिवसभरातून थोडा का होईना वेळ तुमच्या स्वतःसाठी काढा, जेणेकरून तुम्ही पण हॅपी फील करताल आणि फ्रेश फील करताल. त्यासाठी आता भरपूर बोलणं झालं, चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि हां, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव जर मी घ्यावं असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचं नाव पिन करून द्या. मी तुमचं नाव नक्कीच माझ्या चॅनलवरती घेईल आणि मला पण समजेल की माझे सबस्क्रायबर किंवा माझे व्ह्युअर्स जे बघणारे आहेत ते म्हणजे माझी फॅमिली झाली आहे असं मला वाटेल. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची की मला जे बघणाऱ्या गृहिणी आहेत किंवा मला जे बघणारे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, खरं सांगू का मला खूप मनाने आनंद होतो आहे की मी इथे बसल्या बसल्यासुद्धा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ते पोहोचवते आणि कुणाला तरी त्याचा खूप सारा फायदा होतो आहे, कोणतरी शिकतंय त्यामधून. मी भलेही बाहेर अकॅडमी उघडून शिकू शिकवायला जाऊ शकत नाही, मी घरातूनच व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगू शकते आणि त्याचा फायदा भरपूर जणींना भ होतो आहे असं मला वाटतं आहे आणि खूप जणी मला सपोर्ट देखील करतायत, त्याबद्दल सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. आता सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती आंघोळ केल्यानंतर मी पहिल्यांदा मॉइश्चरायझर माझ्या चेहऱ्याला लावते. माझी स्किन मॉइश्चर करते, त्याच्याने काय होतं की स्किन चांगली राहते, हेल्दी राहते. आणि जर तुमचा चेहरा जास्त ड्राय असेल ना आणि तुम्ही जर मॉइश्चरायझर जर यूज केलं नाही ना तर अजूनच जास्त ड्रायनेस होतो, डलनेस होतो आणि चेहऱ्यावरचं तेजच राहत नाही, निस्तेज त्वचा दिसते. त्याच्यामुळे आंघोळ झाल्या झाल्या जेव्हा आपला चेहरा ओला असतो ना त्यावेळेस आपण म्हणजे बाहेर आल्यानंतर आपण ज्यावेळेस आरशासमोर जातो ना त्यावेळेस जेव्हा चेहरा आपला ओलसर असतो ना त्यावेळेस त्याच्यावरती जर आपण मॉइश्चरायझर लावलं ना तर ते दीर्घकाळापर्यंत टिकून राहतं आणि खूप छान प्रकारे आपला चेहरा एकदम सॉफ्ट दिसतो आणि लाँग टाईमपर्यंत छान राहतो. त्याच्यामुळे मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. मॉइश्चरायझर लावल्यामुळं काय होतं ना की त्वचा आपली छान राहते, तुकतुकीत राहते आणि हेल्दी पण दिसते आणि जे पाणी पिल्यासारखी त्वचा म्हणतो ना आपण तशा प्रकारे होते. त्याच्यामुळे ना मॉइश्चरायझर कधीही स्किप करू नका. मॉइश्चरायझर डेली यूज करायचं आंघोळ झाल्यानंतर. मी डेली यूज करते, त्याच्यामुळे मला मॉइश्चरायझर ही स्टेप खूप आवडते आणि खरंच खूप चांगली आहे स्किन केअरमध्ये सुद्धा आणि डेली वेअर म्हणजे डेली आपण जे स्किन केअर करतो त्याच्यामध्ये सुद्धा मी डेली यूज करते. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते आणि खरंच खूप चांगली स्टेप आहे ही, त्याच्यामुळे तुम्ही अजिबातसुद्धा स्किप करू नका. मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरू नका. जर तुमच्या चेहऱ्याचा स्किन टाईप म्हणजे ऑइली असेल ना तर तुम्ही मॉइश्चरायझर अजिबातसुद्धा स्किप करू नका. तुम्ही नॉन ऑइली किंवा मग तर तुम्ही लाईट वेट मॉइश्चरायझर नक्कीच वापरू शकता. लाईट वेट मॉइश्चरायझर वापरल्यामुळे जास्त तेलकट पण वाटत नाही आणि प्रोडक्ट वापरतोय आपण असं सुद्धा वाटतं आणि चेहरासुद्धा आपला छान दिसतो. त्यामुळे ऑइली त्वचावाल्यांनी सुद्धा मॉइश्चरायझर वापरणं मस्ट आहे आणि वापरायलाच हवं, कारण आहे ना त्वचा आपली खरंच खूप छान राहते, हेल्दी राहते, टवटवीत राहते. त्यासाठी तुम्ही मॉइश्चरायझर अजिबातसुद्धा स्किप करू नका. मी तर मॉइश्चरायझर माझं लावून घेतलेलं आहे, कारण मला तुम्हाला मेकअप दाखवायचा आहे. खास गृहिणींसाठी, घरातून ज्या गृहिणी बाहेर जात नाहीत आणि ज्यांना घर बसल्या म्हणजे मेकअप बघायचा आहे किंवा मग घरातच राहून त्यांना वेळ पण मिळत नाही, त्यांच्यासाठीच हा लुक असणार आहे. त्यासाठी मी अगोदरच माझी स्किन आहे ना मॉइश्चरायझरने मॉइश्चर केलेले आहे, सनस्क्रीनसुद्धा लावून घेतलेलं आहे. ह्या दोन स्टेप मी अगोदरच करून घेते, कारण मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावल्यानंतर पंधरा मिनिट आपल्याला थांबायचं असतं, नंतरच पुढचा मेकअप करायचा असतो. त्याने काय होतं की आपला बाकीचा जो मेकअप आहे ना तो खूप छान प्रकारे बसला जातो. त्यासाठी मी माझी स्किन अगोदरच प्रिपेअर करून घेतलेली आहे आणि आता मी त्याच्या पुढची स्टेप तुम्हाला सांगते. आता सपोज जर आपल्या घरात कोणी अचानक आलं आणि अचानक आल्यानंतर खूप साऱ्या बायकांना मी बघितलेलं आहे, अचानक असं आलं ना की त्यांची खूप धांदल उडते आणि अचानकच म्हणजे असं कोणी आलं ना की ते आतमध्ये पळतात लगेच बेडरूममध्ये आणि आवरायला घेतात. पण ते जे आवरण्यामध्ये जो ट्विस्ट नसतो ना तो अगोदरच आवरण्यामध्ये असतो, कारण आहे ना त्यावेळेस आपण त्यांना पाहिलेलं असतं, त्या त्या त्यांची जी रिअल स्किन आहे किंवा रिअल जे आहेत ना ते आपण पाहिलेलं असतं आणि नंतर त्या मेकअप करून आल्यानंतर त्याला काहीही अर्थ उरत नाही. त्याच्यामुळे जेव्हा कोणी आपल्या घरात येतं अचानक ना त्यावेळेस आपण त्यांना प्रेझेंटेबलच दिसायला पाहिजे आणि आपण आपल्यालासुद्धा छान दिसायला पाहिजे. असं आपल्याला वाटायला नाही पाहिजे की अचानकच पाहुणे आले तर मी तर काहीच तयार झालेली नाही आहे, किंवा मग सिम्पल का होईना गृहिणी काय घरात जास्त तयार होत नाहीत, कमी जास्तच असतं, पण थोड्याच प्रमाणामध्ये मिनिमम प्रोडक्ट वापरूनसुद्धा आपण घरच्या घरी छान तयार कसं होऊ शकतो ना हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसेल. तर असंच आपण अचानक कोण घरी आलं ना की अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही, असं पटकन आपण अगोदरच रेडी झालेलं सकाळच्या वेळेला चांगलं असतं असं मला तरी वाटतं. नंतर आपली धांदल अजिबात उडत नाही असं मला वाटतं. माझं स्किन केअर तर अगोदरच करून झालेलं आहे, म्हणजेच काय तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन मी लावून घेतलेलं आहे पंधरा मिनिटं अगोदर आणि त्याच्यानंतर मी खूप बडबड बडबड केलेली आहे. आणि त्याच्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती बी बी क्रीम, ही पॉन्ड्सची बी बी क्रीम मी घेतलेली आहे आणि भरपूर ज भरपूर जणींकडे ही क्रीम असणार आहे असं मला वाटतं. आणि ही खूप लाईट वेट आहे त्याच्यामुळे मला खूप आवडते आणि ही इन्स्टंट लुक देते लगेच, त्याच्यामुळे छान वाटते ही क्रीम मला. आणि फाउंडेशन लावण्याची अजिबातसुद्धा गरज नाही आहे, कारण हे लाईट वेट फाउंडेशन आहे. बी बी क्रीम म्हणजेच हे लाईट वेट फाउंडेशन असतं. आणि जर तुम्हाला हे सपोज जर हे तुम्हाला लावायचं नसेल ना तर तुम्ही तुमच्याकडे कोणतीही पावडर अवेलेबल असू द्या, म्हणजे टॅल्कम पावडर असू द्या किंवा कोणतीही पावडर असली ना किंवा कॉम्पॅक्ट पावडर जरी असेल ना तरी ती तुम्ही यूज केली ना तरीसुद्धा चालेल आणि छान दिसतो, तसाही लुक छान दिसतो. पण थोडासा जर तुम्हाला छान लुक हवा असेल तर तुम्ही अशी पॉन्ड्सची बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम तुम्ही वापरू शकता. ह्या दोन्हीही क्रीम खरंच खूप छान आहेत आणि मला खूप छान कव्हरेज देतात ह्या माझ्या चेहऱ्याला, त्याच्यामुळे मला खूप आवडते ही. आणि ग्लो पण आपल्या चेहऱ्यावरती खरंच खूप छान येतो, म्हणून मला हे आवडते. आणि जे काय आपल्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट असतात ना ते सगळे लपले जातात आणि छान दिसतं. आणि ही S P F thirty F S P F thirty P F double plus आहे, त्याच्यामुळे मला ना खूप आवडते ही क्रीम. आणि डेली यूजसाठी मी हीच क्रीम यूज करते. तुम्ही पाहू शकताय किती संपलेली आहे ही क्रीम. आणि मी डेली यूजला अगदी मिनिमम घेते, म्हणजे एवढीशा क्वांटिटीमध्ये मी घेते आणि ती माझ्या चेहऱ्याला लावते मी. त्याच्या अगोदर मी आहे ना विको क्रीम वापरत होते, पण ती मी नंतर बंद केली कारण ती पण माझ्या चेहऱ्याला खूप छान प्रकारे सूट होते. जर कोणी विको क्रीम वापरत असेल तर बेस्टच आहे. विको क्रीम तर आयुर्वेदिक आहे आणि खरंच खूप छान आहे. पण मी ती बंद केले, खूप दिवसापासून मी बंद केले, जवळजवळ दोन तीन वर्ष झाले मी ती बंद केलेली आहे. त्याच्यानंतर मग मी ही क्रीम वापरते. माझ्या चेहऱ्याला ही क्रीम छानपैकी सूट झालेली आहे. आणि ह्याचा शेड आहे ना आयवरी शेड आहे आणि हा माझ्या चेहऱ्याला ना परफेक्ट मॅच होतो, त्याच्यामुळे मी हा शेड घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये तीन चार शेड असतात, तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही हा शेड निवडू शकता. तर माझा हा आयवरी शेड आहे आणि मी एकदम मिनिमम क्वांटिटीमध्ये म्हणजे एकदम थोड्या क्वांटिटीमध्येच घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इतक्या क्वांटिटीमध्ये घेतलं आहे आणि ते आता मी माझ्या चेहऱ्याला लावून घेणार आहे. तर जिथे जिथे तुमचे डार्क स्पॉट आहेत ना तिथे तिथे तुम्ही लावून घेऊ शकता. डोळ्याखाली जास्तीत जास्त करून लावून घ्यायचं, कारण आहे ना डोळ्याखाली जरासा काळपटपणा असतो आणि तो आपल्याला कवर करायचा असतो. आणि बी बी क्रीम किंवा सी सी क्रीमने ना तो खरंच खूप छान प्रकारे कवर होतो, म्हणून मग मी ही क्रीम वापरते. मला खूप आवडते ही क्रीम, तर खूप छान कव्हरेज देते. आणि ह्याला आहे ना ब्लेंडिंगची अजिबात गरज नसते, म्हणजे जे आपण स्पॉन्ज वापरतो ना त्याची अजिबातसुद्धा गरज नसते. खूप छान प्रकारे ब्लेंड होतं हे हातानेसुद्धा. मला तर आहे ना स्पंजपेक्षा हातानेच म्हणजे छान वाटतं ब्लेंड करायला आणि हाताने खूप छान प्रकारे ब्लेंड होतं असं मला वाटतं. आणि गृहिणींना कुठे इतका वेळ असतो की स्पंज बघत बसा किंवा ब्लेंड ब्लेंडर बघत बसा, इतकासा वेळ नसतो. आता डोळ्याखाली तुम्ही पाहू शकताय ह्या डोळ्याखाली किती डार्कनेस आहे आणि ह्या डोळ्याखाली दिसतोय का, अजिबातसुद्धा दिसत नाही. तर असं आपण डोळ्यांखाली ना छानपैकी कवर करून घ्यायचं बी बी क्रीम, म्हणजेच काय तर आपली स्किन पण छान दिसेल. आता तुम्ही पाहू शकता इकडची स्किन आणि इकडची स्किन किती फरक दिसतोय, कारण लगेच आपल्याला ही ना आपल्या चेहऱ्यामध्ये कव्हरेज देते, त्याच्यामुळे खरंच खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावरती. मला तर खूप आवडते ही पर्सनली आणि छान दिसतो चेहरा.
कानाला लावायला अजिबात सुद्धा विसरायचं नाही. डोळ्यांखाली पण व्यवस्थित छान लावून घ्यायचं, म्हणजे आपले डोळे आणि आपली बाकीची जी स्किन आहे ना ती पण एकसारखी दिसेल. तर तुम्ही पाहू शकता किती क्वांटिटी, थोड्या क्वांटिटीमध्ये मी घेतलं होतं तरी माझा चेहरा किती कव्हरेज झाला आहे. आणि सगळे जे काही डार्क स्पॉट थोडे थोडे होते ना, मला इथे एक पिंपल्स आला आहे आता सध्या, कारण आपल्याला मंथली पिरियड जेव्हा येतो त्यावेळेस आपल्याला एखादा का होईना पिंपल्स येत असतो, तर तशाच प्रकारे आहे. आणि आता हे तुम्ही पाहू शकताय पूर्ण चेहऱ्यामध्ये छानपैकी मी मुरवून घेतलेला आहे आणि चेहरा किती जास्त छान दिसतोय आणि एकदम शाईन करतोय. घरच्या घरी आपण असं पटकन तयार होऊ शकतो असं मला वाटतं. तर आता खूप छान दिसत आहे चेहरा. तर आता मी चेहऱ्याला छानपैकी बीबी क्रीम लावून घेतलेला आहे आणि चेहरा तुम्ही पाहू शकता किती छान मॅट दिसतोय, एकदम छान दिसतोय. आणि जर तुम्हाला पावडर लावायची नसेल ना तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण घरच्या घरी आपल्याला छान पण दिसायचं आहे आणि आपला लुक पण एकदम इन्हॅन्स झाला पाहिजे आणि कुणी अचानक आलं तरी आप छान आणि प्रेझेंटेबल वाटलं पाहिजे, यासाठी थोडीशी का होईना पावडर आपण यूज केलीच पाहिजे. आणि मी ही व्हाईट टोन पावडर यूज करते. भरपूर जणी वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर यूज करतात, कोणी हिमालयाचं करतं, कोणी पॉन्ड्सची करतं, कोणी झेड झेड ब्लॅक असते ती करतं. छान असतात सगळ्या पावडरी आणि मी मी पण वापरलेल्या आहेत त्या पहिल्या आणि खूप छान आहे. आणि पावडर कशासाठी वापरायची हे पण मी तुम्हाला सांगते. आणि मी अगदी थोड्या क्वांटिटीमध्येच ही पावडर घेणार आहे. तर ही पावडर मी अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये घेतली आहे. आणि ही का वापरायची, जेव्हा आपण कधी बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करतो ना त्यावेळेस आपला चेहरा थोडासा ऑइली ऑइली झालेला असतो आणि चेहरा आपला एकदम छान मॅट दिसण्यासाठी सुद्धा आपण पावडरचा वापर करून चेहरा छान दिसू शकतो. यासाठी आपण थोडीशी पावडर आपल्या चेहऱ्यावरती एकदम मिनिमम पावडर यूज करायची, जेणेकरून आपला चेहरा एकदम मॅटलेस दिसेल आणि छान दिसेल यासाठी. आणि जास्त पण नाही यूज करायचं. आणि आपल्याला पहिल्यांदा सवय असायची असं असं करून पावडर लावायची, तर मला देखील अजून सवय आहे, मी चेहऱ्याला इतकी जास्त नाही लावत, पण इकडे गळ्याला वगैरे अशी पावडर लावून घेते. तर अशा प्रकारे आपण अशी पावडर लावून घ्यायची सगळीकडे. तर तुम्ही पाहू शकतोय चेहरा किती छान एकदम मॅट दिसतोय आणि कुठेही जास्त मेकअप केल्यासारखं सुद्धा वाटत नाही, एकदम नॅचरली वाटतं. तर तुम्ही पाहू शकताय.
आणि तुम्हाला कोणाला जर पावडर स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर तसंच हवं असेल, नुसती बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम लावलेली तसा चेहरा जर हवा असेल तर तसाही तुम्ही ठेवू शकता, नो प्रॉब्लेम. आणि आता पावडर लावल्यानंतर त्याच्या पुढची जी स्टेप आहे ती लिप बाम किंवा लिप टिंटसुद्धा तुम्ही लावू शकता, किंवा लिप स्क्रब जे भेटतं ना ते सुद्धा छान असतं, पण लिप टिंट मला आवडतं. आणि लिप बामसुद्धा मी यूज करते. लिप बाम असाच यूज करते जो माझ्या ओठांना सूट होईल. आणि मी स्ट्रॉबेरीचा लिप बाम डेली यूजसाठी हा वापरते, खरंच खूप छान आहे हा. आणि ओठ पण आपले खूप छान प्रकारे मॉइश्चर होतात आणि ओठांचा कलर लगेच चेंज होतो. मी तुम्हाला दाखवते मी लावून. तर मी डेली वेअरसाठी घरात जर असेल तर लिपस्टिक अजिबातसुद्धा वापरत नाही. मी हे स्ट्रॉबेरीचंच लिप बाम लावते, कारण ना खरंच खूप छान दिसतो आणि खरंच खूप छान दिसतो आणि ओठांचा कलर देखील लगेच बदलतो. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसते, अगदी नॅचरली दिसतं, अजिबातसुद्धा मेकअप केल्यासारखा वाटत नाही. आणि तुम्ही लिप लिप टिंटसुद्धा वापरू शकता, खरंच खूप छान आहे ते. आणि मी ह्याच लिप बामचा थोडासा वापर करते मी माझ्या गालांवरती, कारण गाल माझे खूप छान दिसतील यासाठी. जास्त नाही, फक्त अगदी लाईटली फक्त असं फिरवायचं आपलं जो आपला चीकबोन असतं ना तिथे खूप छान दिसतं. जास्त नाही, एकदम नॉर्मली मी लावून घेतलेला आहे, दिसणारही नाही अशा प्रकारे मी लावून घेतलेला आहे. कारण आपल्याला एकदम नॅचरली घरामध्ये एकदम म्हणजे आपण कसं छान दिसू शकतो घरामध्ये असूनसुद्धा, आपल्याला बाहेर जरी जायचं नसेल तरीसुद्धा आपण कसं छान दिसू शकतो हेच मी तुम्हाला दाखवते. तर आता मी स्ट्रॉबेरीचं लिप बाम लावून घेतले, तुम्ही पाहू शकता लिप बाम पण खूप छान प्रकारे अप्लाय झालेला आहे. आता त्याच्या पुढची जी स्टेप आहे ती काजळ. आता काजळ हा प्रत्येकीचा आवडता विषय आहे, पर्सनली म मुलींचा खूप आवडीचा विषय आहे आणि मुलींना काजळ लावायला खूप आवडते. मेकअप म्हटलं की त्यांना काजळ खूप आवडतं आणि त्या काजळच खूप खरेदी करतात आणि त्यांना आवडतं देखील लावायला, त्याच्यामुळे त्या काजळ जास्त लावतात. तर आपण घरात असल्यावरती आपण थोडं का होईना काजळ जरी आपल्या डोळ्यांना थोडं नॉर्मली जरी आपण एक वन स्ट्रोक जरी दिला तरी पण आपले डोळे खरंच खूप छान दिसतात. आणि घरात आपण तेवढा वेळ तर आपल्याला स्वतःला देऊ शकतो ना. तर अशाच प्रकारे मी आता तुम्हाला दाखवते मी काजळ कसं यूज करते. तर हे एन वाय बेचं काजळ आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. वन स्ट्रोकमध्ये लगेच लागलं जातं आणि खरंच खूप छान आहे. तर आता मी माझ्या डोळ्यांना वन स्ट्रोकमध्ये हे लावून घेते.
तर दुसऱ्या डोळ्याला पण मी काजळ लावून घेतलं, पण माझा कॅमेरा बंद झाला, त्याच्यामुळे आता मी पुन्हा लावून नाही दाखवते, कारण जर मी दोन दोन वेळा लावलं तर एका डोळ्याला कमी आणि एका डोळ्याला जास्त काजळ होईल. आणि जी डोळ्याची वरची खोबणी असते ना ती असं आपण वरच्या दिशेला करून इथे सुद्धा आपण असं काजळ लावू शकतो. त्याने काय होतं की आपले डोळेसुद्धा खूप छान दिसतात आणि मोठे मोठे दिसतात. तर जास्त पूर्ण डोळ्याला लावण्याची गरज नाही, फक्त इकडं कोपऱ्यालाच तुम्ही लावू शकता. त्याने काय होतं की आपले डोळे पण खूप छान दिसतात आणि उठावदार दिसतात. तर मी दोन्ही डोळ्यांना काजळ लावून घेतलेला आहे आणि खूप छान दिसत आहे काजळ. तुम्ही पाहू शकताय लुक आहे ना काजळाने लगेच चेंज होतो आणि छान पण दिसतो. तर माझं काजळ लावून झालेलं आहे. आता त्याच्या पुढची जी स्टेप्स आहे ती आयब्रोज फील करणं. तर आयब्रोज फील करण्यासाठी तुम्ही पेन्सिलचा देखील वापर करू शकता, पण मी घरच्या घरी जास्त पेन्सिलचा वापर करत नाही, कारण ऑलरेडी माझ्या आयब्रोज खूप ब्रॉड आहेत आणि थोड्याशाच मी फक्त फील करणार आहे, ते पण ब्रशनं फील करणार आहे. आणि जो स्पूलिंग ब्रश आहे ना माझ्याकडे, त्याने मी माझ्या आयब्रोज फक्त फील करून घेणार आहे, कारण अशाही नुसत्या फील केल्या ना तरीसुद्धा आयब्रोज आपल्या खूप छान दिसतं. आणि मी दररोज नाही माझ्या आयब्रोज फील करत बसत, कारण घरामध्ये मला इतकं जास्त म्हणजे इम्पॉर्टंट नाही वाटत ते. कधीतरी कोणी येणार असेल तर त्यावेळेसच मी जास्त म्हणजे असं थोडंसं तयार होत असते. आणि बाहेर कुठे जायचं असेल तरच मग मी आयब्रो पेन्सिलचा वापर करते आणि स्पूलिंग ब्रशचासुद्धा वापर करते. त्यामुळे आपले आयब्रोजसुद्धा खूप छान दिसतात आणि नॅचरली वाटतात. आणि आयब्रो पेन्सिल वापरताना तुम्ही ब्लॅक कलरची न घेता तुम्ही ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल घ्या, तुमचा लुक खरंच खूप छान दिसेल आणि एकदम नॅचरली दिसेल. तर असा मी मिनिमम मेकअप केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटची जी स्टेप राहिलेली आहे ती म्हणजे गृहिणींची सगळ्यात आवडती स्टेप म्हणजे कुंकू किंवा टिकली. तर आता मी टिकली लावून घेणार आहे. तर मी टिकली लावून घेतली. टिकलीशिवाय गृहिणींचं म्हणजे सौंदर्यच अपूर्ण आहे आणि मेकअपही अपूर्ण आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण मेकअपमध्ये टिकली नव्हती तर लुक कसा वाटत होता आणि आता टिकली लावल्यानंतर लुक कसा दिसतोय. तर हेच रहस्य असतं गृहिणींचं. तर कसं वाटतंय तुम्हाला मेकअप लुक माझा? तर हा आहे माझा फायनल लुक आणि अशीच तयार होत असते मी डेली वेअरसाठी आणि रोज अशीच मी एकदम सिम्पल आणि साध्या पद्धतीने तयार होत असते. जास्त झिकझिक नाही, नो चिकचिक नो झिकझिक अशा प्रकारे. आणि जास्त मेकअप पण करत नाही मी, एकदम लाईटली असतो आणि नॅचरल दिसेल असंच मी राहत असते. आणि कधी कधी तर मी फक्त स्किन केअर जे केलेलं असतं ना त्याच्यावरच कधी कधी दिवसभर असते, कारण घरामध्ये जास्त मी मेकअप करत नाही. कधी कधी कोणी येणार असेल तर त्यावेळेसच फक्त थोडा लाईटली मेकअप असतो आणि त्यावेळेस तर आपण करतोच ना मेकअप. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा गृहिणींना घराबाहेरही पडायचं नसतं, घरामध्येच राहून आपल्याला छान कसं दिसायचं हे जर हवं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यातून तुम्हाला नक्की कळेल. आणि असा लुक जर केला ना तर खरंच खूप छान दिसतं आणि दिवसभर आपण खूप फ्रेश आणि एनर्जेटिकसुद्धा राहू शकतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुमचं नाव मी घ्यावं असं जर वाटत असेल तर माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव पिन करून द्या आणि मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईन आणि मला देखील आवडेल ते घ्यायला. आणि मला पण आनंद होतो की तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे आणि तुम्ही मला सपोर्ट करताय म्हणून. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.